नमस्कार. आता ऑफिसचं काम असतं आणि खूप सारी कॅश घेऊन बाहेर जायचं असतं आणि आता बाहेर जायला रागिणी तयार होते. आकाशने आता रागिणीकडे खूप सारी कॅश असलेली बॅग देते देत असं सांगितलेलं असतं की आत्या ही बॅग अमुक अमुक ठिकाणी पोच करायची आहे. आता रागिणी ती बॅग घेऊन निघालेली असते. आता खूप वेळ झालेला असतो, रागिणी अजून काही आलेली नसते. त्यामुळे आकाशला चिंता पडलेली असते की रागिणी आत्या नेमकी आहे कुठे. रागिणी आत्या अजून आलेली नाही, एवढी सगळी कॅश घेऊन ती गेलेली आहे. जर काही चुकीचं झालं तर मोठा गोंधळ होईल असं आकाशला वाटत असतं. आकाश आता चिंतेत असतो. चिंतेत असणारा आकाश आता भूमीला म्हणतो, भूमी तुझ्या लक्षात येते का, आत्या खूप सारी कॅश घेऊन गेलेली आहे. ऑफिसची कॅश तिकडे पोहोचवण्याची जबाबदारी आत्यावर आहे, पण आत्या अजून तिकडे काही पोहोचलेली नाही आणि तिचा काही पत्ता सुद्धा नाही. आता आत्या कधी येते तीच वाट बघतोय, एवढी सगळी कॅश आहे. त्यावर भूमी म्हणते, येतील येतील, काही काळजी करू नका. आता हे सगळेच रागिणी आत्यांची वाट बघत असतात. तेवढ्यात रागिणी ही धावत पळत येते. आता रागिणीच्या डोक्याला लागलेलं असतं, रागिणीला दुखापत झालेली असते आणि आता रागिणी धावत पळत घरात आलेली असते. ते बघून सगळेच हादरतात. सगळेच रागिणीकडे आता वेगवेगळ्या नजरेने बघू लागतात. आता आकाश धावत रागिणीकडे जातो आणि म्हणतो, काय झालं आत्या, काय झालं, तुला हे लागलं कसं काय? त्यावर रागिणी म्हणते, काय सांगू आकाश बाळा, अरे आकाश बाळा, मी रस्त्याने जात होते आणि माझ्यावर गुंडांनी हमला केला आणि त्यातल्या काही गुंडांनी मला मारलं. हे बघ, मला इथे लागलं तिथे लागलं. रागिणी तिचं नाटक करत असते. आता भूमीने रागिणीचं नाटक ओळखलेलं असतं. आता आकाश हा रागिणीची चौकशी करत असतो आणि तेवढ्यात रागिणी सांगू लागते, तुला माहिती आहे का, अरे ऑफिसची जी कॅश माझ्यासोबत होती ना ती ती गुंड घेऊन पसार झाले. ते ऐकल्यावर आकाशला मोठा धक्का बसतो. भूमीसुद्धा हादरलेली असते. त्यानंतर आता आकाश जरा बाजूला जातो, कारण रागिणीसाठी ॲम्ब्युलन्स बोलवण्यासाठी तो गेलेला असतो. तर इकडे भूमी ही रागिणीसाठी पाण्याने भरलेला ग्लास घेऊन पाणी प्यायला घेऊन येते आणि तो रागिणीच्या हातात देते आणि म्हणते, आत्या हे घ्या, हे पाणी पिया आणि जरा शांत राहा. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही हे जे काही बोलताय ना ते सत्य असलं पाहिजे आणि जर हे सत्य नसेल ना तर माझ्यासारखं वाईट कोण नसेल. आता भूमीने रागिणीचं सत्य ओळखलेलं असतं आणि रागिणीला चांगलाच डोस दिलेला असतो. तो डोस ऐकून रागिणी हादरलेली असते. हादरलेली रागिणी आता भूमीकडे बघत असते आणि भूमी संशयित नजरेने रागिणीकडे बघत असते. आता रागिणीच्या मनात काय चाललंय हे भूमीला परफेक्ट समजलेलं असतं. आता भूमीने रागिणीबरोबर एक नवीन गेम खेळलेला आहे.
आणि त्या गेमचा शेवट आता भूमी रागिणीला चांगलाच धडा शिकवून करणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.